एकीकडे भाजपकडून Jamner नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील वेगवेगळ्या प्रभागात विकास कामांची भूमिपूजने व झालेल्या कामांचे लोकार्पणाचे कार्यक्रम दोन दिवसापूर्वी घेण्यात आले. या कार्यक्रमांमुळे भाजपकडून पालिकेची निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाल्याचे दिसून आले. अजून कोणाला कोणत्या प्रभागातून उमेदवारी मिळेल हे जाहीर झालेले नसले तरी गिरीश भाऊंनी आपल्या खांद्यावर हात ठेवला तरी त्या कार्यकर्त्याला बळ मिळते अशी स्थिती आहे. आजच्या घडीला सत्ताधारी भाजपकडे उमेदवारी मागणाऱ्यांची मोठी रांग लागल्याचे दिसून येत आहे. उमेदवारी मागणारे सर्वच निष्ठावान कार्यकर्ते असल्याने प्रत्येकाची अपेक्षा अशी आहे की उमेदवारी आपल्यालाच मिळाली पाहिजे. एकीकडे अशी स्थिती असताना भाजप विरोधी गट हा मतदार यादीवरील आक्षेप व हरकतींवर गुंतलेला दिसून येत आहे. विरोधकांच्या म्हणण्यानुसार मतदार यादी तयार करताना प्रशासनाने राजकीय दबावाखाली काम केले आहे. शासनाच्या दिशा निर्देशानुसार व दिलेल्या सीमांकनाप्रमाणे प्रभाग निश्चिती झालेले नाही असे उघड आरोप राष्ट्रवादी शरद पवार व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याकडून केले गेले. या पृष्ट्यर्थ त्यांनी काही पुरावे सादर केले आहेत. पुरावे सादर झालेले असले तरी प्रशासनाकडून त्याचे समाधान होईल असे उत्तर दिले गेले नसल्याचे दिसून येते. मुळात राजकीय परिस्थिती अशी आहे की भाजप सत्ताधारी पक्ष असल्याने व या पक्षाने गेल्या पाच वर्षात जी काही विकासाची कामे केली ती मांडण्याची संधी त्यांना अनायासाच मिळाल्याने त्यांच्याकडून या संधीचा पुरेपूर वापर केला जात आहे. यामुळे भाजपकडून पालिकेसाठी पोषक वातावरणाची निर्मिती करणे सुरू असल्याचे दिसून येत आहे. या तुलनेत विरोधक अजूनही एकसंघ झालेले नाही. विरोधक म्हणून असलेली जबाबदारी त्यांनी गेल्या पाच वर्षात प्रखरपणे मांडली नाही, तसे करायला हवे होते असे मतदारांचे म्हणणे आहे. अजूनही वेळ गेलेली नसल्याने विरोधक भाजपशी प्रबळ लढत देण्यासाठी सक्षमपणे निवडणूक रिंगणात उतरतील का याची प्रतीक्षा मतदारांना लागून राहिली आहे. मतदार यादीवरील आक्षेपांवर अठ्ठावीस ऑक्टोबरला उत्तर दिले जाणार असून मतदार याद्यांची अंतिम प्रसिद्धी अठ्ठावीस ऑक्टोबर नंतर केली जाईल. त्यानंतरच खऱ्या अर्थाने कोणत्या प्रभागात किती मतदार आहेत, त्यात आपल्या प्रभागातील किती, इतर प्रभागातील घुसखोरी किती याची संख्या निश्चित होईल. त्यामुळे निवडणुकीचे खरं चित्र त्याच वेळी स्पष्ट होईल असे म्हणायला हरकत नाही. आजच्या स्थितीला परिस्थिती अशी आहे की मतदारांची घुसखोरी ही फार मोठ्या प्रमाणात या प्रभागातून त्या प्रभागात झालेली आहे. ही घुसखोरी कोणाला फायदेशीर कोणाला तोट्याची आहे हे अजूनही स्पष्ट झालेले नसली तरी त्याचा मोठा फायदा भाजपला आणि तोटा विरोधकांना होत आहे हे दिसून येत आहे. आता प्रश्न असा आहे की या संभ्रमावस्थेत तोडगा काय निघतो? निवडणूक जिंकण्यासाठी कोणता पक्ष कोणती हातोटी वापरतो, कोणती खेळी खेळतो हे लवकरच दिसून येईल. तोपर्यंत वाट बघणे हेच आपल्या हाती आहे.